विधेयक 2025ला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजुरी दिली आहे. गेल्या आठवड्यात हे विधेयक संसदेत मंजूर झालं होतं. आता वक्फ मालमत्ता व्यवस्थापनात असलेला पारदर्शकतेचा अभाव या नव्या कायद्यामुळे दूर होणार आहे. आज प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणजेच श्रीरामनवमी देशभरात उत्साहात साजरी केली जात आहे. अयोध्येतल्या राम मंदिरासह देशातल्या विविध ठिकाणच्या राम मंदिरांमध्ये दुपारी 12 वाजता रामजन्म सोहळा साजरा झाला. तसंच विशेष किरणोत्सव साजरा करण्यात आला. MAHARASHTRAतही रामनवमीनिमित्त प्रमुख देवस्थानांमध्ये भक्तांनी गर्दी केली आहे. गेल्या 10 वर्षात भारतानं आपली अर्थव्यवस्था दुपटीनं वाढवली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज तामिळनाडूत रामेश्वरम इथं समुद्रावरच्या उघडता येणाऱ्या पंबन रेल्वे पुलाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यानंतर रामेश्वरम इथं आयोजित सभेत प्रधानमंत्र्यांच्या हस्ते तामिळनाडूतल्या 8300 कोटी रुपये खर्चाच्या रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण देखील झालं. ब्राझीलमध्ये झालेल्या जागतिक मुष्टीयुद्ध चषक स्पर्धेत आज पुरुषांच्या 70 किलो वजनी गटात भारताच्या हितेश गुलिया यानं सुवर्णपदक पटकावलं. हितेशनं अंतिम सामन्यात इंग्लंडच्या ओडेल कामारा याचा पराभव केला. IPL cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता हैदराबाद इथं हा सामना होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.